नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण आकारमान आणि धारकता याविषयी माहिती बघणार आहोत. समोर दिलेल्या चित्रामध्ये आई आणि मुलगा आहे. आई काय करते आहे? सर्व कपांमध्ये दूध ओतते आहे. दिसतंय ना सर्वांना? मग अमित विचारतो, आई एक लिटर दूध तू सर्व कपांमध्ये सारखं भरलंस ना? आई म्हणते हो. अमित विचारतो, प्रत्येक कपातलं दूध कसं मोजायचं? आई सांगते त्याला, पहा, एक लिटरपेक्षा कमी असलेला द्रवपदार्थ मिलीलिटरमध्ये मोजतात. द्रवपदार्थ म्हणजे पातळ पदार्थ. मग पातळ काय काय असतं? दूध, पाणी, तेल, पेट्रोल, डिझेल हे सर्व पातळ असतं की नाही? सरबत, हो की नाही? मग या सर्व पातळ पदार्थांनाच द्रव पदार्थ असे म्हणतात. समोर दुधाची पिशवी दिसते पहा, आणि या पिशवीवर एक लिटर असं लिहिलं आहे. एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर. एक लिटर म्हणजे काय? एक हजार मिलीलिटर. लिटर व मिलीलिटर ही धारकता मोजण्याची एकके आहेत. मिलीलिटर हे द्रवाचे आकारमान मोजण्याचे लहान एकक आहे. म्हणजे एक लिटरपेक्षा कमी असलेले द्रवपदार्थ हे मिलीलिटरमध्ये मोजले जातात. आता समोर तुम्हाला ही मापं आहेत पहा, ज्यावर लिहिलेलं आहे एक लिटर, पाचशे मिली, दोनशे मिली, शंभर मिली आणि पन्नास मिली. या मापांच्या सहाय्याने धारकता ही मोजली जाते. एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर. अर्धा लिटर म्हणजे पाचशे मिलीलिटर. पाव लिटर म्हणजे दोनशे पन्नास मिलीलिटर. पाऊण लिटर म्हणजे सातशे पन्नास मिलीलिटर. लिटर हे थोडक्यात ली असे लिहितात आणि मिलीलिटर हे थोडक्यात मिली असे लिहितात. एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर हे तुम्हाला समजलं आहे. मग आता दोन लिटर म्हणजे किती? बघा, दोन गुणिले हजार म्हणजेच दोन हजार मिलीलिटर.
चार लिटर म्हणजे किती? चार गुणिले हजार म्हणजे चार हजार मिलीलिटर. नऊ लिटर म्हणजे नऊ गुणिले हजार म्हणजेच नऊ हजार मिलीलिटर. पंधरा लिटर म्हणजे पंधरा गुणिले एक हजार म्हणजे पंधरा हजार मिलीलिटर. वीस लिटर म्हणजे वीस गुणिले शंभर म्हणजे वीस हजार मिलीलिटर. यावरून पहा, तुम्ही जेव्हा दुकानामध्ये जाता दूध घेण्यासाठी, मग तुम्हाला किती लिटर, किती मिलीलिटर यातला फरक हा समजायला हवा. पुस्तकात दिलेला स्वाध्याय तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे. ठीक आहे बाळांनो, बाय बाय.